आपल्या या पूर्णा तहसीलच्या समोर गौरगावचे, आडगावचे, बरबडीचे शेतकरी या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेले आहेत. सर्वप्रथम मी या सर्व शेतकरी बंधूंचं अगदी मनातून स्वागत करतो, कारण शेतकऱ्यांची एकी कोटी कुठं दिसत नाही, परंतु स्वतःच्या न्याय हक्कासाठी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी एका ठिकाणी आले आणि त्यांनी या प्रोजेक्टला सनदशीर मार्गाने विरोध दर्शविलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो, कारण एक गोष्ट लक्षात घ्या की हा जो काही प्रोजेक्ट होत आहे रेल्वे बायपासचा, हा खरोखर सर्व पूर्णेकरांवर अन्याय करणारा बायपास आहे. मी आजच्या या निमित्तानं सर्वच पूर्णावासियांना विनंती करतो की जर करता हा रेल्वे बायपास बाहेरच्या बाहेरून जर झाला तर येणाऱ्या काळामध्ये पूर्णेकरांना खूप मोठ्या दळणवळणाच्या साधनापासून वंचित राहावं लागणार आहे. पूर्णेला अगोदरच जंक्शन होतं, त्याहीपेक्षा पुढे जाऊन मी असं म्हणेल की जवळपास अडीचशे तीनशे एकर जमीन आहे आज पूर्णेच्या रेल्वे स्टेशनला. त्या जमिनीचा कुठेही सदुपयोग घेतला जात नाही आणि नको त्या जमिनी या ठिकाणी कवडीमोल भावानं लादण्याचं काम, घेण्याचं काम, हडप करण्याचं काम या ठिकाणी प्रशासन करत आहे. प्रशासनाचा मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर शब्दात धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की पूर्णेला जवळपास अडीचशे तीनशे एकर जमीन आहे. त्या जमिनीवर सर्वात प्रथम इंजन दुरुस्त करण्याचं, जंक्शनचं काम चालायचं, परंतु ते कुठेही सदुपयोगामध्ये घेतलं जात नाही आणि आज नको त्या ठिकाणी कवडीमोल भालानं भावानं जमिनी लाटण्याचं काम शासन करत आहे. आज शेतकऱ्यांवर या माध्यमातून खूप मोठा अन्याय होत आहे. जमिनी घ्यायला गेलं तर चाळीस पन्नास लाख रुपये एकरनं जमीन आज भेटणं मुश्किल आहे. आणि एक विषय की हे आपल्याला एक पंधरा वीस लाख रुपये एकरनं पैसे देत आहेत, उद्या या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी जगायचं कसं, खायचं कसं, हा एक खूप मोठा जीवन मरणाचा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. म्हणून मी सर्वप्रथम या सगळ्या गोष्टी सगळ्या शेतकऱ्यांच्या या आजच्या या लाक्षणिक साखळी उपोषणाच्या माध्यमातून, सॉरी साखळी उपोषणाच्या माध्यमातून सर्वांना लक्षात आणून देऊ इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीनं सर्वांनी या गोष्टीला जाहीर या ठिकाणी आपल्याला विरोधच करायचा आहे, याच्यात कुठेही दुमत नाही. परंतु शासन वेगवेगळ्या युक्त्या कुयुक्त्या वापरून तुम्हाला या ठिकाणी फोडाझोड्याची नीत नीती वापरेल, एखाद्याला शेतकऱ्याला काहीतरी प्रलोभन देईल, त्यांच्याकडून जमीन घेण्याचा प्रयत्न करेल. परंतु सर्व शेतकरी बांधवांना, माझ्या बांधवांना हात जोडून विनंती सांगतो, मी या ठिकाणी विनंती करतो की कोणाच्याही प्रलोभनाला तुम्ही बळी पडू नका. कोणीही काही देत नाही, नियमात बसूनच अधिकारी काम करत असतात आणि नियम आणि अधिकारी हे कुठं पंधरा वीस लाख रुपयामध्ये कवडी मोल भालाने तुमच्या जमिनी घेणार आहेत. म्हणून ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात असू द्या की आपल्याला या प्रोजेक्टला विरोध करायचा आहे. म्हणून आजच्या या दोन शब्द आपल्याला सांगण्यासाठी या ठिकाणी मी जे काही उभं टाकलेलं आहे, सर्व पूर्णावासियांना, तालुकावासियांना आजच्या या निमित्तानं मी सांगू इच्छितो की आपण सुद्धा या प्रोजेक्टला विरोध करण्यासाठी आपण सुद्धा आपले जेवढे होता होईल तेवढे सर्व लेखी पाठिंबे या साखळी उपोषणाला आपल्याला या शेतकरी बांधवांना द्यायचे आहेत, जेणेकरून हा संपूर्ण पूर्णावासियांवर अन्याय होणार आहे. उद्या दळणवळणाचे साधनं तुमच्या आमच्या पिकाला कुठं ट्रान्सपोर्ट करायचंय, बाहेर पाठवायचंय तर ह्या रेल्वे बाहेरच्या बाहेरून जाणार आहेत, त्यामुळं हा सर्व पूर्णावासियांवर अन्याय होणार आहे. म्हणून आपण ही गोष्ट लक्षात घ्यावी. आम्ही समृद्धी बाधित आहोत, मी स्वतः समृद्धी बाधित शेतकरी आहे. दोन हजार वीस एकवीस पासून आम्ही संघर्ष करतोय, परंतु शासनानं आमची कुठेही दखल घेतली नाही. आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढला, अधिवेशनावर गेलो, आम्ही <clears throat> वेगवेगळ्या मंत्रालयाला भेटलो, परंतु आमच्या हातात काही लागलं नाही. पंधरा वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपयाच्या मध्ये एकरी भाव आम्हाला भेटलेला आहे. आम्ही खूप उपोषण केले, परंतु शासन या ठिकाणी दडपशाही मार्गाचा अवलंब करून तुम्हाला फोडोझोडो नीती वापरून तुम्हाला संपूर्ण जे काही राज्यघटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही अधिकार दिलेले आहेत ते कुठेतरी बाजूला सारून, ते कुठेतरी धाब्यावर बसून हे सगळ्या काही गोष्टी शासन करत आहे. या शासनाला आपण कधी भीक घालायची नाही. आपण आपल्या राज्यघटनेनं दिलेल्या अधिकाराचा वापर करून आपल्याला या गोष्टीचा जाहीरपणे विरोध दर्शवायचा आहे. त्यामुळे आपल्याला आजच्या या लाक्षणिक उपोषणाच्या, साखळी उपोषणाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण कुठे खचून जाऊ नका. आम्ही सर्व बांधव, वकील बांधव तुमच्या पाठीशी आहोत. वकिलांचं सुद्धा आमचं शिष्टमंडळ या ठिकाणी येणार आहे, आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी पाठिंबा देणार आहे. त्यामुळे आपण काही खचून जाऊ नका. आपल्या या पुढच्या कार्यासाठी आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.